दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. नांदेड येथे सत्यशोधक समाज प्रतिष्ठान शाखा नांदेडच्या वतीने विद्युत व्याख्यान व सत्यशोधक समाजकार्य राज्य पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता कैलासवासी नरहर कुरुंदकर सभागृह पीपल्स कॉलेज येथे करण्यात आले होते. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर अनंत राऊत होते तर प्रमुख अतिथी K E. हरिदास होते. प्रमुख पाहुणे म्हणून किशोर ढमाळे, आब्रार देशमुख आदींची उपस्थिती होती. यावेळी सत्यशोधक समाज प्रतिष्ठान शाखा नांदेडतर्फे सत्यशोधक समाजकार्य राज्य पुरस्कार फुले शाहू आंबेडकर चळवळीतील धडाडीच्या कार्यकर्त्या प्राध्यापिका प्रतिमा परदेशी व फुले शाहू आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते यांना सत्यशोधक समाजकार्य राज्य पुरस्कार K E. हरिदास यांच्या हस्ते रोपटे, मानचिन्ह, रोख रक्कम प्रदान करण्यात आले. यावेळी सत्यशोधक समाज प्रतिष्ठान शाखा नांदेडचे आयोजक माननीय दत्ता तुमवाड, प्राध्यापक डॉक्टर बालाजी पोतुलवार, प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल दहिफळे, प्राध्यापक डॉक्टर श्रीमंत राऊत, प्राध्यापक मंजुषा पावडे, प्राध्यापक अनुराधा पाटील, प्राध्यापक डॉक्टर शिवसाम कापसे, प्राध्यापक इरवंत सूर्यकार, प्राध्यापक डॉक्टर दत्ता कुंचलवाड, प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर डिगोळे, प्राध्यापक डॉक्टर RD. Shinde आदींसह मोठ्या संख्येने नागरिक व महिलांची उपस्थिती होती.
मध्ये संविधानाच्या सन्मानार्थ व्याख्यान आणि सत्यशोधक पुरस्कारांचं वितरण झालं. त्यापैकी एक पुरस्कार मला दिल्याबद्दल सर्व नांदेडकरांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि येता काळ हा संविधान वाचवण्यासाठी म्हणजेच नागरिकांना सुरक्षितता प्राप्त करून देण्यासाठी आवश्यक ठरणार आहे. आणि संविधान वाचवण्याची लढाई राजकारण, समाजकारण, अर्थकारण, संस्कृतीकरण सर्व क्षेत्रात मिळून करूया असं आवाहन या निमित्तानं मी करते. सत्य की जय.
प्रतिष्ठान नांदेडच्या वतीने आज अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा पुरस्कार दोन सत्कार अतिथींना प्रदान करण्यात आला. त्यामध्ये महाराष्ट्राच्या प्रसिद्ध लेखिका, साहित्यिक, विचारवंत प्रतिमा परदेशी मॅडम आणि माझ्या नावाचा या ठिकाणी विचार केला. जी मंडळी फुले शाहू आंबेडकरी विचारांचा वसा घेऊन महाराष्ट्रामध्ये आणि ज्या ज्या ठिकाणी संधी मिळेल त्या त्या ठिकाणी चळवळीच्या माध्यमातून अन्याय अत्याचाराच्या विरोधात समाजामध्ये अनिष्ट चाली रूढी परंपरा ज्या की माणसाच्या बुद्धीला बद्ध करण्याचं काम करतात, त्यांना त्या अनिष्ट चालीरीती परंपरेपासून बाहेर काढण्याचं महत्त्वपूर्ण काम महात्मा फुल्यांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या काळात केलं.
तेच काम ही जी आमच्यासारखी कार्यकर्ते मंडळी आहे ही समाजामध्ये जाऊन आपापल्या परीने करण्याचा प्रयत्न करत असते. याची दखल घेऊन नांदेडचे जे काही सत्यशोधक प्रतिष्ठान आहे त्यांच्या वतीनं.